नमस्कार, Foodie Corner मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय साऊथ इंडियन डिश, ज्याला म्हणतात मसाला चित्रानन. हा मसाला चित्रानन अतिशय टेस्टी, टेम्पटिंग आणि झटपट होणारा असा राईस आहे. हा राईस तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. उरलेल्या शिळ्या भातापासून सुद्धा तुम्ही हा राईस बनवू शकता आणि ताजा भात बनवून सुद्धा हा राईस तुम्ही बनवू शकता. तर झटपट किचनकडे जाऊया. चित्रानन मसाला भात बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मसाला तयार करण्यासाठी ओलं खोबरं लागेल. तर ओला नारळ घेतलेला आहे मी, त्याचबरोबर आवडीनुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि 10-12 पाकळ्या लसणाच्या लागतील. त्याचबरोबर आपण 1 चमच भरून जिरे वापरलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व पदार्थ आपल्याला पाणी न घालता दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त आपल्याला हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला मस्तपैकी तयार झालेला आहे. आता आपण राईस बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी बऱ्यापैकी तेल घालून घेतलेलं आहे, जवळपास 2 चम्मच भरून. त्यामध्ये 1 चम्मच कच्च्या चण्याची डाळ वापरलेली आहे आणि त्याचबरोबर 1 चम्मच कच्ची उडदाची डाळ. आता त्यामध्ये आपण अर्धा चम्मच राईचे घातलेले आहेत आणि 10-12 पानं कढीपत्त्याची वापरलेली आहेत. आता कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये आपण मूठभर असे काजूचे तुकडे घालून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. मूठभर शेंगदाणे भाजलेले, ज्यांची साल काढून टाकलेली आहे, असे शेंगदाणे सुद्धा आपण यामध्ये तेलामध्ये मस्तपैकी भाजून घेणार आहोत. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण 2 कांदे छोटे आहेत ते कांदे आपण ह्यामध्ये परतवून घेऊया. कांद्याला आपल्याला सॉफ्ट करायचं आहे, जास्त लालसर वगैरे करायचं नाही आहे. आपण ह्यामध्ये जी उडदाची डाळ वापरली ती उडदाची डाळ वापरण्याच्या आधी स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यानंतरच तिचा वापर करा. कांदा व्यवस्थित तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्या. कांदा पटकन भाजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ वापरा. कांदा व्यवस्थित भाजलेला आहे आपला. आता आपण जे ओल्या नारळाचं वाटण केलेलं ते वाटण संपूर्ण ह्यामध्ये घालून घेऊया आणि त्यालासुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित असं परतवून घेऊ. सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण छोटा अर्धा चमच भरून हळद घालून घेतोय. हळद ही नेहमी प्रमाणातच वापरावी, तिचा जर अतिवापर झाला तर पदार्थ बिघडूही शकतो, म्हणून हळद प्रमाणातच वापरा. आता हळद घालून हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. आपण सर्व पदार्थ व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण शिजवलेला भात घालून घेणार आहोत आणि एक अख्खं लिंबू पिळून घेणार आहोत. एक अख्ख्या लिंबाचा रस आणि थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये चवीला मीठसुद्धा घालणार आहोत. मिठाचं प्रमाण जरा बेताचंच घाला, कारण की आपण भात शिजवतानासुद्धा मीठ वापरलेलं, कांदा भाजतानासुद्धा मिठाचा वापर केलेला, त्यानुसारच आपल्याला मीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे सर्व मसाले आपल्याला भाताला लागले गेले पाहिजे. व्यवस्थित सर्व भात व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून भाताला व्यवस्थित सगळे मसाले लागतील. आणि मिक्स झाला की मस्तपैकी एक दणदणून वाफ आणायची आणि झाला आपला मसाला चित्रान्न तयार. या भाताची जी चव असते ती वेगळी असते. अतिशय सुंदर चवीचा असा हा चित्रान्न मसाला चित्रान्न तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा चित्रान्न बनवायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.